हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आता काम चाललंय आपलं. आपण बनवणारे आज मस्तपैकी करंजा. करंजा बनवायच्यात. हे काय पोरं आहेत ना अजून इथंच. आयुष, तेव्हा ती पोरगी झोपायला लागली. हा अन्वी. तर चला आता मस्तपैकी आपण करंजा बनवायच्यात. तर करंजा बनवायसाठी मी टाकलेला आहे तूप. तूप टाकलंय, तूप टाकलेलं आहे छानपैकी मस्त 2-3 चमचे. 1 किलो रवा आपण मस्त भाजून घ्यायचा आहे. सुजी रवा रवा भाजून, अजून खोबरं भाजून मस्तपैकी सारण तयार करू आपण करंज्याचं. साखर, पिठी साखर टाकून. हा, चला आता दाखवते तुम्हाला. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आता दाखवते तुम्हाला पुढं पुढं काय येते. हा, तर चला हे बघा मस्तपैकी, हे बघा हे पॅकिंगचा रवा आहे. हा, हे एक आणि हे बघा हे एक, हे दोन आहेत. तर आता हे मी भाजून घेते मस्तपैकी तुपामध्ये. हे बघा तूप पण टाकलेलं आहे, मस्त तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे ह्याला. तर आता मी घेते हे टाकून. आता ह्या का मस्त चाळायला लागलेली आहे रवीना, छानपैकी चाळून घ्यायला लागलेली आहे. अजून हे पण चाळ धर, चाळून घ्यायचं, कारण काय त्या जाळ्या लय दिवसाचं असलं तर निघताना सगळं, त्याच्यामुळं. तर आता हे मस्तपैकी आपल्याला बनवायचंय. चला हो का मस्त असे लागले आता रवीना चाळायला छानपैकी.
पॅकिंगमध्ये चाळलेलंच येतं.
हा, पॅकिंग मध्ये येतं चाळलेलं रवीना, पण आहे ना ते चाळणं पण लय जरुरी आहे. चाळलं म्हणजे जरा चांगलं आपल्याला पण बरं वाटतं ना खायला, त्याच्यामुळं. हे काय असं <laughs> काय अंगावर जाते का? हे काय रवीना लागली चाळायला. आता बनवतो थोड्याशा करंजा, कारण रवीना जायची. कवा जायची? हा, इकडं बोल इकडं.
उद्या.
उद्या रवीना खूप आता जायचंय तिकडं. पोरांची शाळा, हे आयुषची शाळा आहे ना. आयुष हाय करते बेटी. <laughs> उलट पालत चालतं पार, तरी उठून हाय. त्या का त्या अन्वीला खेळवायचं चाललंय. अन्वीला दाखवू का तुम्हाला? तर रवीना चाळती, तर तूप गरम होते आपलं. हा काय का अन्वी आवडी, होय आवडे. हा बघा आमची ठकू बघा, आमची ठकूबाई बघा, ओ आमची ठकूबाई बघा, ओ आमची ठकूबाई बघा, ओ. आमची ठकूबाई बघा कशी खेळती, कशी खेळती आमची ठकूबाई. ना मोममध्ये आंगळी तोंडात बोट नाही द्यायचं. ठकू आहे. अगो बाई, अगो दात दाखव, दात दाखव, दात दाखव, तू दाखव. थांब रे, थांब रे, थांब रे. अरे तू हात बघा, दात बघा आमचे, दात बघा. दोन दात आल्यात आम्हाला, दोन दात. का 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 का. हा, हो हो हो. सगळी बघा ही ठकू पण आहे, आवडे पण आहे, सगळे बघा आमचे. आणवी नाव तर कोण म्हणतच नाही तिला, काही म्हणतात. तर चला आता पडला बरं का ही, लक्षात ठेव. रवीना लागली चाळायला. आता मी घेते मस्तपैकी भरून. वाय आठ. हे काय चाळलं आता हे असं टाकून घ्यायचं मस्तपैकी. मस्त तुपामध्ये बरं का, कमी असा नका जाणार थोडं तूप. तेल जास्त टाकतात, तूप जरा कमी टाकायचं, पण तुपात भाजायचं, छान लागते करंजी. करंजी अशी मस्तपैकी होती मस्त. आणि खोबरं पण घेणार आहे बरं का मी भाजून, खोबरं पण भाजणार आहे. आणि हे सुद्धा रवा सुद्धा चांगला लाल मस्त ब्राऊन ब्राऊन करून घेणार. तेव्हा मग त्याचा बाकूर छान होतं. सारण कोण बाकूर म्हणतं, कोण सारण म्हणतं ह्याला. असं तुपामध्ये छानपैकी अजून टाकणार आहे तूप थोडंसं. हे काय तूप ठेवलेलं आहे का त्याचं, तुपातच घ्यायचं सगळं करून. चला आता हो का असं मस्तपैकी रवा भाजून घेतलेला आहे. आणि रवीना पीठ मळती करंजाचं. हो का रवीना चाललंय पीठ मळायचं करंजाचं. आणि तिकडे चाललंय पोरांचं खेळ. आणि ह्या का इकडे एक बसलंय माझ्याजवळ. ह्या का अन्वी, ह्या का, ह्या का, अशी बसावं लागते. आणि मी भाजते आता रवा. आता आपल्याला तूप टाकलंय. आता मी आहे ना खोबरं पण टाकून घेते. माझ्याकडे पुरगी बसली बघा. तर चला हो का मस्त आता खोबरं भाजून घेते मी जरा. खोबरं परतून घ्यायचं. आणि खोबरं, रवा, इलायची, आता खसखस तर नाहीये बरं का माझ्याकडं, पण आता जे आहे तेच पिठी साखर टाकायचं ना. आता मस्त मिक्स करायचं. जरा खोबऱ्याला पण वाफ लावून घ्यायची बरं का. हा चला आता हो का असं मस्त ह्याला पण गोल्डन कलर करून घ्यायचा छानपैकी. हा आणि ह्याच्यात टाकायचं आता आपण मस्त थोडंसं थंड होऊन द्यायचं सारण. आणि मग आपण त्यात पिठी साखर टाकायची आणि मस्त वेलदुड्याचं कुड ते वेलदोड्या इलायचीचा पूड करायचा बारीक मस्त, आणि ते पण टाकून घ्यायचं. आणि मग हलवायचं छानपैकी. आपल्या करंज्या ओकेमध्ये तयार. हे बघा हे असं टाकून घ्यायचं. बघा, आपलं सारण तयार. सारण तयार. ह्यात पिठी साखर आणि इलायची टाकणार आहे आता मी. इलायचीचं पीठ करून म्हणजे ते बारीक करून आणि ह्याचं करंजाचं पीठ तयार. तर आज बनवायची आपल्याला मस्तपैकी करंजी. चला, हो का, मस्तपैकी खोबरं आणि रवा. आता आपण टाकणार आहे मस्तपैकी पिठी साखर. हे पिठी साखर वेगळी बरं का इकडं, ह्याला बुरा म्हणतात. शुद्ध चिनी, हो का बुरा, हो का. हे आता हे टाकून घेणार आहे आपण पिठी साखर. हे का पोरीला इकडे घे बरं तिला. चला आता घेते टाकून. हा घेऊ का टाकून मी? 1 किलो आहे बघा ह्यो. चला आता हो का ह्यातला अर्ध टाकून घेतल्या बरं का मी. आता हे जरा मस्तपैकी असं कालून घेते. असं दिसलं ना ढेकळं अशी फोडायची जरा. हे का असं, हे का, हे का, हे का. आता हे आहे ना मोठं आहे ना, लगेच फुटतं. हे का, हे का, हे का. तर आता हे घेते मी करून कालून घेते. हा चला आता हे बघा मस्तपैकी आपलं चाललंय करंजा बनवायचं. हे काय सारण तयार आहे, करंजा व्हायला लागल्यात. रवीना लाटायला लागली आणि मी भरायला लागली. मी भरून शनी ह्या का अशा कट करायला लागली. अशा कट करायच्या, असं कट केल्या ना हा म्हणजे मग ह्या का अशा फुटत नाहीत, तुटत नाहीत. ह्या का अगदी छानपैकी होत्यात करंजा. अशा बनवायच्या आणि तळायच्या, है ना. चला आता घेतो बनवून करंजा मस्तपैकी. चला आता मस्तपैकी हा लागले आपण करंजा बनवायला. दाखवते अजून पुढं.
इथं साखर साखर आणि ज्यांना साखर आहे ना, ज्यांना साखर आहे ते पण खात्यात लई.
चला आता ह्या का मस्त करंजा बनवल्या बघा.
हा.
करंजा पण बनवल्या आणि ह्या इकडे खायचं चालू आहे.
काय नाही होत त्यांना.
इकडे आहे देखा. हा हा काय नाही. हा करंजा खातोय कसं. काय खातोय रे तू? करंजी, करंजी खातोय. हा चला आता चिजम, ते म्हणतोय चिजम खातोय. तर लागली आता बनवायला करंजा. हो का घेते बनवून मस्तपैकी करंजा.
कशाची जागा? कशासाठी?
मस्त तळायला लागली आता करंजा. हे काय?
हाय की लय जागा आहे बा.
मस्त बनवल्यात करंजा. या सगळ्यांनी करंजा खायला चालल्यात आपल्या करंजा बनवायच्या. हा, मस्त झाल्यात बघा.
आपल्या घरापाशीच आहे जागा एक आणि ती विकत विकणार आहे त्या बाबा. जेवढी आपली जागा आहे ना, जेवढं आपण घर बनवलंय आपली आपण, तेवढीच अजून जागा पण आहे इथंच.
हे काय?
मग जागा. हा.
या सगळ्यांनी मस्त करंजा खायला, छान गरमागरम करंजा चाललंय पोरांचं खायचं. काय हे काय?
मग तो येणार तवा ना, तो तिथून येणार की.
बढ़िया है, अच्छा लगा. हो.
10 तारखेला, 10 तारखेला तर मम्मी येणार तिकडं, मग तू कोणत्या तारखेला येणार? आता हा कोणच नाही बघायला इकडे या इकडं. सगळे इकडे बघायला मम्मी हाय. मी तर नाहीये पण मम्मी हाय.
तर चला, मस्तपैकी आपल्या करंज्या झाल्या तयार आणि या सगळ्यांनी करंज्या खायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. मस्तपैकी छान छान बनवल्यात बघा करंज्या. आता रवीना जाणार आहे ना उद्या, त्याच्यामुळे ह्या अशा करंज्या बनवलेल्या आहेत. एक नंबर करंजी बनली, पण छान बनले. तर आता मस्त चहा बनवती आणि चहा संग एक दोन करंज्या मी पण खाणार आहे. तर आज काय नाही, एवढंच आहे आपलं मस्त करंज्याचं दाखवलंय. चला भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. पोरांनी पण खाल्ल्यात करंज्या, त्यांना पण आवडल्यात बरं का. हा, आणि घ्या सगळ्यांनी काळजी.